विक्रमनगर आणि मार्केट यार्ड परिसरातील नागरिकांना रहदारीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या विक्रमनगर येथील रेल्वे रुळावरील रखडलेला स्काय वॉक अखेर सोमवारी जोडण्यात आला. सकाळी जाणाऱ्या रेल्वे थांबवून लिबर या क्रेनद्वारे पुलाचा लोखंडी सांगाडा रुळावर ठेवण्यात आला. यामुळे लवकरच मार्केट यार्ड आणि विक्रमनगर परिसरातील नागरिकांची या स्काय वॉकवरून रहदारी सुरू होणार आहे. दरम्यान पुलाचा लोखंडी सांगाडा रेल्वे रुळावर ठेवण्यासाठी रेल्वेची वाहतूक काही तास थांबविण्याची गरज होती. यामुळे गेल्या आठवड्यात कामाचे प्रात्यक्षिक करून आणि गाड्यांचे वेळापत्रक पाहून एक ऑक्टोबरची वेळ निश्चित करण्यात आली होती. सकाळी आठ वाजताची कोयना एक्सप्रेस गेल्यावर साडेनऊपर्यंत रेल्वे नाही. यामुळे पूल जोडणीसाठी दीड तासाचा कालावधी देण्यात आला होता. कोयना एक्सप्रेस गेल्यावर सकाळी पूल जोडण्याचे काम हाती घेण्यात आले. क्रेनद्वारे काही वेळातच लोखंडी सांगाडा रुळावर हवेत ठेवण्यात आला. पहिल्या टप्प्यातील महत्त्वाचे काम पूर्ण झाले आहे. यामुळे कामाची पाहणी करण्यासाठी आमदार सतेज पाटील, मनपा आयुक्त अभिजित चौधरी आणि नगरसेविका शोभा कवाळे यांनी भेट दिली.
ट्रॅफिकच्या विशेष अनुदानातून या ब्रिजसाठी आम्ही पैशाची तरतूद केली होती, परंतु मधल्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं क्रेन मिळणं अडचणीचं होतं आणि अशा सगळ्या गोष्टीमध्ये थोडं हे काम थांबलं होतं. परंतु आता टेंबलाईवाडी विक्रमनगर या भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींचं एक मोठं स्वप्न आणि पदचारी जे लोक जात आहेत त्या सगळ्यांचं एक मोठं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होतंय. कारण की गेले अनेक वर्ष हे रेल्वे क्रॉसिंग चालत लोक करत होते. अनेकदा दुखापती त्या ठिकाणी झालेल्या, अनेकदा जीव मुठीत घेऊन मुलं आणि मुली शाळेला जात होते. आता हे अनेक वर्षाची मागणी होती, आमदार झाल्यापासून लोकांची मागणी होती की इथे एक पूल व्हावा आणि मला आनंद वाटतोय की या कामी आम्ही यशस्वी झालो. कोल्हापूर महापालिकेचं बजेट या ठिकाणी मिळालं आणि रेल्वे प्रशासनाचं देखील सहकार्य महत्त्वाचं होतं.
इथल्या जे फुटओव्हर ब्रिज आहे त्याचं लॉन्चिंग केलेलं आहे आणि पुढचं कामसुद्धा आता एका महिन्यामध्ये कंप्लीट करून हा नागरिकांसाठी आपण पूर्ण ओपन करणार आहोत. दिवाळीच्या अगोदर नागरिकांना याचा वापर करता येईल या पद्धतीने आमचं नियोजन आहे. काही कारणास्तव पर्टिक्युलरली जे लॉन्च करण्यासाठी क्रेन्स वगैरे लागतात त्यामुळे हा काही दिवस थोडंसं काम आमचं डिले झालं होतं, परंतु तो इश्यू आम्ही सॉल्व्ह करून आता त्याचं लॉन्चिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये रेल्वे ऑफिशियल्सने पण आम्हाला खूप मदत केली, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमची सर्व यंत्रणा यांनी आज एकत्रित काम करून अतिशय चांगलं इथे लॉन्चिंग झालेलं आहे.
गेली तीस वर्ष हे काम थांबलेलं होतं, पण बंटी साहेबांनी याचा पाठपुरावा करून खूप चांगलं काम केलं आहे आणि खूप सगळ्यांना आनंद होतोय आणि आम्हाला सुद्धा आनंद होतोय. आणि आज जे काम उद्घाटनचं चाललं आहे याच्यावरनं लहान मुलं, शाळेची मुलं किंवा भाजीवाली किंवा ज्येष्ठ नागरिक किंवा हॉस्पिटलला जाणारी या लोकांना खूप त्रास होता, ते आता होणार नाही. इथून पुढे व्यवस्थित जातील आणि चांगलं काम झालं आणि साहेबांच्यामुळे हे झालेलं काम आहे. तसंच पाईपलाईनचं जे काम आहे, इथं पाणी पुरवठा टेंबलाईवाडी विक्रमनगरला हे पाणी भरपूर मिळेल. ही पाईपलाईनचं बी आता हे काम लगेच चालू होईल. खूप खूप आभार आहे बंटी साहेबांची. मी जय जय महाराष्ट्र.
विक्रमनगर येथील नागरिक मार्केट यार्डात कामाला जातात. तसेच मार्केट यार्ड परिसरात शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. मार्केट यार्ड आणि विक्रमनगरातील नागरिक सध्या रेल्वे रूळ ओलांडूनच रहदारी करत होते. ही रहदारी नागरिकांसाठी धोकादायक आणि जीवघेणी होती. यामुळे विक्रमनगर येथे रुळावर स्कायवॉक उभारण्याची मागणी येथील नागरिकांनी केली होती. याची दखल घेत आघाडी सरकारच्या काळात या स्कायवॉकला मंजुरी मिळाली होती. दोन वर्षापूर्वी पुलाचा लोखंडी सांगाडा तयार झाला होता, पण तो जोडण्यासाठी क्रेन उपलब्ध होत नव्हती. यामुळे स्कायवॉकचे काम रखडून येथील नागरिकांची अडचण झाली होती. गेल्या महिन्यात स्कायवॉक जोडणीची तयारी करण्यात आली. सध्या स्कायवॉक उभारण्याच्या कामाला वेग आला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांची या स्कायवॉकवरून रहदारी सुरू होणार आहे. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.